जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
वन्य प्राण्यांच्या त्रासाला कंटाळून वनपरिक्षेत्र कार्यालयावर मोर्चा. कडगाव पाटगाव परिसरातील शेतकऱ्यांनी वनपरिक्षेत्र कडगाव कार्यालयावर आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं. या परिसरात रान, गवे, वानर, मोर, डुक्कर या वन्य प्राण्यांच्यामुळे शेतातील ऊस, मका, भुईमुग पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. वन विभागाकडून मिळणारी नुकसान भरपाईची रक्कम तुटपुंजी असते. या सर्व बाबींचा निषेध म्हणून परिसरातील शेतकऱ्यांनी आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं. या मोर्चासाठी माननीय आमदार के. पी. पाटील, माननीय जिल्हा परिषद सदस्य ज्येष्ठ नेते कोकण केसरी के. जी. नांदेकर, बिद्री कारखाना संचालक धनाजीराव देसाई, बिद्री कारखाना संचालक सत्यजितराव जाधव, बिद्री कारखाना संचालक राहुल देसाई, उबाठा सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील, विविध संस्थांचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी दत्तात्रय भेंडवडेकर, तिरवडे, तालुका भुदरगड.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.